प्रचाराची घाई गडबड चालू असताना प्रभाग नंबर पाच कोरोची माऊली मंदिरच्या सर्व उपस्थित मान्यवर, आमचे उमेदवार पंचायत समितीचे सनी होळकर, आपलं सर्व तरुण मित्र, वडीलधारी मान्यवर, माई माऊली, धावती भेट या ठिकाणी आहे. काही दिवसा अगोदर मी घरटी भेट कर देत असताना तिथं या परिसरामध्ये आलो असताना त्यांचा पाठिंबा मला या ठिकाणी मिळाला. परंतु काही कारणास्तव, काही चुकीच्या माहितीनुसार विरोधकांच्या पायाखालची माती त्या ठिकाणी सरकली आहे. ते चुकीचा भ्रम तयार करायचा प्रयत्न करतायत. आमच्या समर्थनास्थ असलेली जी माणसं आहेत, व्यक्ती आहेत, प्रतिष्ठित माणसं आहेत, त्यांचा चुकीचा नावाचा वापर, त्यांच्या संघटनेचा वापर, किंबहुना त्यांच्या पाठिंब्याचा वापर चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रचार प्रसार करून त्यांना मतं मिळवायचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. आम्ही आमचं कार्य, आमचं काम जनतेपर्यंत लोकांच्या सेवेच्या माध्यमातून विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही त्या ठिकाणी चाललो. विकासाचा अजेंडा घेत असताना आम्ही कामं करून दाखवलेत, हे सिद्ध करून दाखवले. आमच्यावरती लोकांचा विश्वास आहे, जनतेचा विश्वास आहे. म्हणूनच लोकसभेला तुम्ही आम्हाला निवडून दिला, विधानसभेला आम्हाला तुम्ही निवडून दिला, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला सुद्धा तुम्ही आमचे दोन्ही सानिका आवाडे आणि सनी होळकरला निवडून द्याल अशी खात्री माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला वाटते. तिथं असणाऱ्या रस्त्याची कामं असू देत, सनीनी त्यांच्या मनोगतामध्ये तिथं असणारे गटरीची मागणी त्या ठिकाणी केली, तिथं असणारा जवळच आपलं राम मंदिरचं काम आपण त्या ठिकाणी केलंय. तिथं आत येणारा रस्ता खरं म्हणजे तीन मीटरचा होता सनी, आपण तो पाच मीटर साडेपाच मीटरचा तो केला. चिंतामणी परिसरातला रस्ता कॉन्क्रीटचा केला. ही सगळी कामं आम्ही फार वेगानं करतोय. साधे सुधे पैसे नाही आहेत, सत्याऐंशी हजार नाही, सत्याऐंशी लाख नाही, तर सत्याऐंशी कोटी रुपयाची कामं या कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये झालेली आकडेवार आणि रस्त्याची नावं टाकत त्याची अमाऊंट हे सगळं तुम्हाला घरपोच आम्ही जाहीरनामा आणि आमचा असणारा लेखाजोखा आम्ही घरपोच तुम्हाला त्या ठिकाणी केलंय. कोणीही जावं तिथं ते काम झालं की नाही बघावं, माप टाकून बघावं, चेक करून बघावं, कुठलंही काम अर्धवट झालं नाही आहे. सगळी कामं आम्ही चोख त्या ठिकाणी केलेत, मोठ्या प्रमाणात लोकांच्या सेवेसाठी केलेत. आणि म्हणूनच अशा पद्धतीचा चुकीचा भ्रम तयार करायचा, कुठंतरी लोकांची दिशाभूल करायचं, म्हणून अशा पद्धतीच्या उद्योगाला विरोधक फार मोठ्या प्रमाणात चुकीची भावना लोक समाजामध्ये प्रयत्न करतायत. त्या कुठेही तुम्ही त्या गोष्टीला बळी पडू नका. आमच्या अध्यक्षांनी, माऊली मंदिरच्या अध्यक्षांनी तिथं आम्हाला पाठिंबा आता दिला, त्यांनी स्वतःहून आम्हाला आता त्यांनी बोलले, बाईट मा प्रेसला त्या ठिकाणी दिली, हे त्यांनी आम्हाला बोलून सांगितलं, आम्ही बोललो, विचारलं पण नाही त्यांना. बरोबर आहे का काका?
कारण की आमचं नातं तसं आहे, आम्हाला विचारायची गरज नाही, त्याच्यावरती शिक्का मारायची गरज नाही, परंतु आमच्याबद्दल गैरसमज नको. मला आणि सनीला आम्हाला दोघांनी बोलून, या पत्रकारांना बोलून, किंबहुना या सगळ्या जनतेला बोलून, लोक या परिसरातल्या लोकांना बोलून या ठिकाणी त्यांनी जाहीर पाठिंबा दिला. लोकांच्या संभ्रम नको अशा पद्धतीची व्यवस्था त्या ठिकाणी केली. अध्यक्ष महोदय, मी तुमचं रामकृष्ण हरी माऊली तुम्हाला मनापासून आभार व्यक्त करतो. लोकांची सेवा करण्यासाठी दोन तरुण चांगले उमेदवार, एक इंजिनियर आहे, एक एम बी ए व्हायला लागले आहेत, चांगली काम करणारी मुलं आहेत, दोघांनाही राजकीय वारसा आहे, कामाचा वारसा आहे. आम्ही घराणेशाही असा विषय नाही आहे, राजकीय वारसा घेऊन लोकांच्या सेवेचं कार्य आम्ही पुस्तकात शिकत नाही, तर बालकडू आम्हाला धडे घरात त्या ठिकाणी मिळतात, येता जाता आम्हाला आमच्या कानावरती त्या ठिकाणी शब्द पडतात. म्हणून आज पहिली आवाडे दादानी इलेक्शन कुठली लढवली असेल तर एकोणीसशे ऐंशी साली पहिली इलेक्शन लढवली, आज दोन हजार सव्वीस आहे. पण आज जर माझी टर्म आता दोन हजार एकोणतीसला संपत्या, एकोणतीसशे ऐंशी पन्नास वर्ष आम्ही इचलकरंजीच्या सेवेसाठी आहे. किती? पन्नास वर्ष हलकी नाही आहेत. तीन पिढ्या गेल्या, आता माझी मुलगी ती चौथी पिढी. आम्ही आमचं पूर्ण आयुष्य चार चार पिढ्या लोकांच्या सेवेसाठी घालवल्यात. आणि लोक लोकशाही आहे, लोक मतदान करतात, मतदानाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी निवडून देतात. आवाडे कुटुंबावरती विश्वास आहे, पक्षावरती आमचा विश्वास आहे, म्हणून लोक निवडून देतात. फक्त आरोप करून नाही, तर आम्ही कामातनं त्या ठिकाणी मोठे झालेले माणसं आहोत आणि ह्या कामातनं आमच्या दोन्ही उमेदवारांना मतदान करावं एवढी विनंती करतो. शेवटच्या टप्प्यात प्रचार आलाय, आम्हाला प्रचारासाठी अजूनही माझ्या तीन सभा आहेत, वेळेचं बंधन आहे, एक तास आजचा दिवस राहिलाय, मला पुढे जाण्याची परवानगी द्यावी.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.